नमस्कार मंडळी, मी वैभव तिरपुडे तुमचं स्वागत करतो. आज आपण जाणून घेऊया शिवाजी महाराजांबद्दल अजून एक जाणून एक गोष्ट, धर्मांतरण झालेल्या लोकांबाबतीत आणि त्यांना झालेला तो त्रास त्यांना पुन्हा हिंदू धर्मात आणण्यासाठी. तर आपल्याला जसं जसं की माहीत आहे, नेताजी पालकर, बजाजी निंबाळकर हे मुसलमानमध्ये झालेले हिंदू ध हिंदू योद्धे होते, मराठी योद्धे होते. त्यांना पुन्हा धर्मात आणण्यासाठी झालेली खटाठेप, शिवाजी महाराजांना त्यांना त्या काळात झालेला त्रास, याबद्दल आपण एक छोटीशी माहिती घेऊन घेऊया. सांगायचं तात्पर्य एवढंच की त्या काळात शिवाजी महाराज यांना आपण जसं हिंदू धर्म म्हणजे हिंदू धर्माबद्दल किंवा आपण प्रत्यक्ष त्यांना एक शोज करतो की शिवाजी महाराज एक विशिष्ट रूपे एक धर्माबाबतीतच होते. पण जर ज्यांनी पुस्तके काही वाचली आहेत की जेव्हा ज्यांना शिवचरित्र वाचले आहेत त्या लोकांना शिवाजी महाराजांची दूरदृष्टी किंवा शिवाजी महाराजांना धर्म, लोकहित, राजहित किंवा स्वराज्य धर्म याच्यात जर त्यांना महत्त्वाचं असेल तर त्यांनी त्या काळाला अनुसरून काय गोष्टी ज्या अनुरूप होत्या त्यावेळेस त्याच्या जशा केल्या होत्या, जसं की यांचं धर्मांतर. शिवाजी महाराजांची दूरदृष्टी इतकी होती की ब त्यांचे जे त्यांच्या गोटातले जे खास नेताजी पालकर, बाळाजी निंबाळकर हे जे एक महायोद्धे होते, ज्यांना ज्यांच्या त्यांच्या भरोशावर एक खूप मोठं युद्ध त्यांनी जिंकलेलं होतं, अशी दोन विश्वासातली माणसं शत्रूच्या गोटात म्हणजे गनिमी गोटात पाठवली होती. ती फक्त एक एक राजनीतीचा एक डाव म्हणू शकतो आपण त्याला, की शत्रूच्या गोठात गोटातल्या गोष्टी आपल्याला जर हा माहिती असेल तर त्या पद्धतीने आपण आपली चाल आखू शकतो किंवा आपण सावध राहू शकतो. जर असं असं असेल तर शत्रूंनाही विश्वास असा असायला हवा की शिवाजी महाराजांतल्या विश्वासातली माणसं त्यांच्याशी काडीमोड करून किंवा त्यांचं त्यांच्याशी वि भांडण करून किंवा त्यांच्याशी झालेल्या व्यवहारामुळे, त्यांच्याशी मन खटावामुळे ते आपल्या गोटात आलेले आहे आणि आलेलेसुद्धा नसून त्यांनी त्यांचा इस्लाम धर्म किंवा तो त्यांचा धर्म त्यांनी स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना त्या लोकांवर फार विश्वास बसलेला होता. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा फायदा घेऊन बजाजी निंबाळकर आणि नेताजी पालकर, नेताजी पालकर सलग आठ ते दहा वर्षे इराणमध्ये राहून आणि कुली खान म्हणून ते तिथे नाव प्रसिद्ध झालं होतं त्यांचं, त्यांचं कुली खान त्यांनी नाव ठेवलेलं होतं. हे करूनसुद्धा नेताजी पालकर सलग आठ ते दहा वर्ष स्वराज्यामध्ये गुप्तहेरपणे त्यांची माहिती शिवाजी महाराजांना बहिर्जी नाईकांच्या मदतीने पाठवत होते, जेणेकरून शिवाजी महाराज प्रत्येक डाव आखत होते. त्यांचं हे बलिदान त्यांनी व्यर्थ जाऊ दिलं नाही शिवाजी महाराजांनी. बजाजी निंबाळकर आणि नेताजी पालकरांना जेव्हा पुन्हा हिंदू धर्मामध्ये वापस घ्या घेण्यास त्यांनी विचार केला, त्यावेळेस त्यांना त्या काळात धर्मपंडितांचा, ब्राह्मणांचा अटोकाटपणे खूप त्रास झाला. त्यांना धर्मविरोधी पण शब्द बोलण्यात आलेले आहे, वाचण्यात आलेले आहे की शिवाजी महाराजांनी हिंदू धर्म बुडविला का, तर त्यांनी धर्मांतर झालेल्या लोकांना पुन्हा वेशीत घेऊन किंवा पुन्हा काम करून त्यांच्याकडून त्यांना स्वराज्यात आणून, त्यांना धर्मात आणून त्यांनी धर्मामध्ये हस्तक्षेप केला. त्यावेळेस जर तुम्ही विचार केला तर त्या काळामध्ये आणि आजच्या काळामध्ये साडेतीनशे वर्षाचा काळ आहे. साडेतीनशे वर्षा अगोदर सगळे पुरोगामी लोकांचे विचार होते, सगळीकडे धर्म धर्म. त्यावेळेस असून सुद्धा पण महाराजांनी लोकहितासाठी, जनहितासाठी, स्वराज्य धर्मासाठी धर्म, स्वराज्य धर्म, राज्य विस्तार, लोकांचं हित यांना प्राधान्य दिलं. यांना प्राधान्य ठेवून त्यांनी समोरच्या योजना आखल्या आणि आता स्वतःचा राजनेते फायदा व्हावा म्हणून धर्माचा उपयोग करतात. शिवाजी महाराजांनी त्यावेळेस धर्माचा उपयोग हा फक्त स्वराज्य धर्म वाढवावा यासाठी घेतला, लोकहितासाठी केलेला. महाराज श्रद्धेय होते, अंधश्रद्धेय नव्हते. त्यांना धर्माबद्दल खूप आस्था होती. ते धर्मांधय नव्हते, धर्म आंधळे नव्हते. वेळेला अनुसरून, स्थितीला अनुसरून त्यांनी समोर योजना आखल्या. हाच आदर्श जर आज आपल्या नेत्यांमध्ये असला तर पुन्हा तो स्वराज्य धर्म किंवा तो काळ यायलाच आपल्याला वेळ लागणार नाही. त्या काळात, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सगळ्या समाजातल्या, सगळ्या स्तरातले लोक एकमेकांशी आपुलकीने रांधायचे. अठरा पगड जाती जवळ करून स्वराज्य विस्तार झालेला तो काळ.